तर मैत्रिणींनो, लग्न सराई सुरू झालेली आहे. तर आता साड्यांची खरेदी करण्यासाठी आपल्याला कोणत्या दुकानामध्ये जावं किंवा कुठे घ्यावी आणि कोणत्या प्रकारच्या साड्या घ्याव्या, स्वस्तात मस्त तुम्हाला कुठे साड्या मिळतील, तर तुम्ही पाहू शकता आपण कल्याणवरून आल्यावर गोवेनाका इथे किंवा हरिओम शॉपच्या अपोजिट, अगदी अपोजिट किंवा झुडिओच्या अपोजिट सुद्धा सुनीता साडी म्हणजे हे गोवे नाका येथील सर्वात मोठं साड्यांचं होलसेल शॉप आहे. तुम्हाला इथे रिटेल सुद्धा मिळू शकतात साडीच. तसंच तुम्हाला लग्नाच्या बस्त्यासाठी जे पण काही वस्तू लागणार आहेत, म्हणजे टॉवेल म्हणा किंवा ब्लाऊज पीस म्हणा, तर अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व वस्तू इथे होलसेल भावामध्ये तसेच रिटेलमध्ये सुद्धा मिळतील. तर चला आज मी तुम्हाला सुनीता साडीज या शॉपमध्ये घेऊन आलेली आहे आणि ह्या शॉपमध्ये किती छान असं आणि स्वस्तात स्वस्त किंवा मस्त अशा तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे एक्सप्लोअर करूया. चला, लग्नाच्या बस्त्यासाठी तुम्हाला छान असे डिझायनर पीस सुद्धा इथे, तर हे तुम्ही पाहू शकता. हे होलसेल असल्या कारणाने इथे खूप सारे तुम्हाला अशा प्रकारे हे बॉक्स पॅकिंग असे हे मिळून जातील. हे पहा, तर तुम्हाला इथे हे डोअरमॅट पासून हे पहा, एकाच छताखाली तुम्हाला अगदी छान असं सर्व कलेक्शन मिळून जाईल. त्यांच्याकडे अगदी 50 रुपयापासून खूप छान अशा साड्या अवेलेबल आहेत. तर तुम्ही पाहू शकता. तर दादा, ही कशी आहे साडी?
हो, 50 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके, तर ही 50 रुपयापासून आहे त्यांच्याकडे.
50,
ही पहा, 50 रुपयापासून 120.
120, 150, 120 सिल्क साडी आहे.
ओके, ही सिल्क आहे.
असं वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन भेटतात आपल्याकडं.
तर यामध्ये तुम्हाला हे सर्व कलर आणि डिझाईन छान असे मिळतील. हे पहा.
बघा असं 200, 250 पैठणी पॅटर्न येणार तुम्हाला.
ओके, म्हणजे 50 रुपयापासून तुम्हाला 100, 150, 250 पैठणीमध्ये.
आपल्याकडे सिंगल कलर पाहिजे तर सिंगल कलर मध्ये पण अवेलेबल आहे.
ओके, तुम्हाला एका ग्रुपमध्ये किंवा लग्न कार्यासाठी अगदी सेम साड्या हव्या असतील तर तुम्हाला अशा प्रकारे ह्या सुद्धा सेम कलरमध्ये मिळतील. दादा, ह्याची काय प्राइस आहे?
230 रुपये.
ओके, तर ही तुम्हाला 230 रुपयामध्ये मिळेल आणि ह्या होलसेल रेट आहे. नक्की यांच्या शॉपमध्ये या. अजून कोणत्या आहेत दादा? त्या कशा आहेत ह्या ब्ल्यूवाल्या?
हे डोला सिल्क,
ओके, ही डोला सिल्क आहे.
हे पण तुम्हाला सिंगल कलर पाहिजे सिंगल कलर भेटेल.
ओके, तर तुम्हाला इथे सिंगल सिंगल कलर सुद्धा मिळतील. एक ओपन करून दाखवा बरं.
वा, काय प्राइस आहे?
380 रुपये.
ओके, तर ही तुम्हाला 380 रुपयामध्ये मिळेल आणि सुंदर आहे. त्याच्यामध्ये वेगळे वेगळे कलर मिळतील. किती कलर आहेत यामध्ये?
त्यात पण भरपूर कलर आहेत.
ओके, वेगळ्या वेगळ्या सिंगल याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. हे पहा, तर आपल्याकडे हळदीसाठी वगैरे अशा पिवळ्या कलरच्या जर साड्या हव्या असतील तर तुम्हाला त्यासुद्धा मिळतील. हे पाहू शकता तुम्ही, सुंदर अशा आहेत, सेम कलरमध्ये आहेत. तर ही पहा, ही चंद्रकोर साडी आहे, ही सॅटिनमध्ये आहे. हे पहा, ही तुम्हाला 350 मध्ये मिळून जाईल. आपल्याला ही जी डोला सिल्क दाखवली तर त्यामध्ये हे असे सुंदर कलर आहेत. हे पहा, pink, purple, blue, wine, navy blue, तर यामध्ये सुद्धा छान असे कलर आहेत. हे पहा, तुम्हाला जर हळदीच्या फंक्शनसाठी येलो कलरमध्ये हवी असेल तर त्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे आहे मध्ये आहे आणि ही 450 रुपयामध्ये आहे आणि कलर तुम्ही पाहू शकता. आणि ह्या अशा प्रकारे तुम्हाला हे साड्यांचे बंच मिळतील. म्हणजे तुम्ही सिंगल साडी सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्हाला प्रोग्रामसाठी जर हव्या असतील जास्तच्या साड्या तर त्या सुद्धा तुम्ही. तर हे पहा, अगदी ह्या जॉर्जेटमध्ये आहेत. तुम्ही
सेम आहे, 450.
450ला सगळ्या. तर हे पहा, ह्या 450च्या रेंजमध्ये आहेत. हा कसा आहे? हा कॉटन आहे ना?
हो.
हा कसा आहे?
80 रुपये.
ओके, तर हा 80 रुपयाला आहे आणि कॉटन आहे. तुम्ही पाहू शकता, प्युअर कॉटन आहे, किती छान असा आहे. तर तुम्हाला देण्या घेण्यासाठी हवा असेल तर अगदी छोट्या टॉवेलपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला मिळून जाईल. आणि टोप्या कशा आहेत?
5 रुपये.
5 रुपयापासून. याच्यामध्ये फक्त व्हाईट कलर आहे की ऑफ व्हाईट वगैरे पण आहे? व्हाईट आहे. रुपये. आणि किती पीस घ्यायला लागतील?
उसमें एक दो भी मिलेगा.
एक पण मिळू शकते. तर तुम्ही पाहू शकता, म्हणजे तुम्हाला इथे होलसेल रेटमध्येच तुम्ही रिटेल घेतलात तरी तुम्हाला मिळेल. आता हे पहा, ही 10 रुपयाला टोपी आहे. साठी तुम्हाला छान असा पर्याय आहे. तर असे कलर आहेत, हे पहा.
100 रुपये पासून स्टार्ट है.
तर इथे तुम्हाला साड्यांवर मॅचिंग पेटीकोट सुद्धा आहेत. तर ते 100 रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत. आणि ब्लाऊज पीस कसे आहे?
ब्लाउज पीस 10 रुपये पासून स्टार्ट है.
10 रुपयापासून स्टार्ट आहे. साड्यांची खरेदी केल्यावर अगदी मॅचिंग पेटीकोटसाठी किंवा ब्लाऊजसाठी अजून दुसऱ्या शॉपमध्ये जायची गरज नाही तुम्हाला. तर हे कसे आहेत?
15 10 रुपये, 13 रुपये,
ओके, हे 10 रुपयाला आहेत. तुम्हाला बस्त्यासाठी देण्यासाठी किंवा ज्या पूजेसाठी वगैरे आपल्याला अगदी साधे ब्लाऊज सुद्धा लागतात तर ते सुद्धा आहेत. तर हे 10 रुपयाला आहेत आणि हा 25ला आहे.
25 रुपये.
अजून पुढचे तर ये कितना?
35.
हां, तर हा 35 रुपयाला आहे आणि हा 80 रुपयाला आहे.
80.
तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला अगदी 10, 20, 25, 30 आणि 100, म्हणजे अगदी छान असं याच्यामध्ये तुम्हाला हे मिळून जातील. हे पहा, आता मध्ये अजून कोणते कलर आहेत? तर हे पहा, वेल्वेटमध्ये हे सुंदर असे कलर आहेत, हे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला हे कोणाला गिफ्टसाठी द्यायचे असतील तरी सुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. हे पहा, आणि सुंदर अशा आहेत. हा 80 आहे की 1 मीटर आहे?
80 सेंटीमीटर.
ओके, तर हा 80 आहे. हे पहा, म्हणजे तुम्ही घेताना विचारूनच घ्या, कारण तुम्हाला जर फुल स्लीव्ज हवे असतील तर त्यामध्ये ब्लाऊज बसतो की नाही. आणि कलर्स खूप प्लेनमध्ये आहेत आणि हे थोडं वेगळ्या डिझाईनमध्ये आहेत.
ये
हे पाहू शकता तुम्ही, हे सुद्धा सुंदर आहेत आणि सेम प्राइसमध्ये आहेत.
110.
ओके, तर हे डिझाईनमध्ये आहेत, तर हे 110 आहेत आणि हा पण 80च आहे ना, 80 सेंटीमीटर आहे. तर हे पाहू शकता. तर तुम्हाला शर्ट आणि पॅन्ट म्हणजे हे देण्यासाठी जर हवे असतील तर हे किती आहे?
180.
180 रुपयाला आहे. हे पहा, सुंदर आहे. तुम्ही घर
ते पण 200, 250.
ओके, म्हणजे हे वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये जसं क्वालिटी वाईज त्यांच्याकडे आहे. 180, 200, 250, 370, म्हणजे तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला जसं बसत असेल त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
270.
त्यांच्याकडे व्हरायटी खूप छान अशी आहे.
550.
ओके, तर हा 550 आहे. हे पहा, फॅब्रिक खूप सुंदर आहे.
600.
ओके, 600. म्हणजे तुम्ही पाहू शकता, तुम्हाला शर्ट पीस आणि पॅन्ट पीसच्या याच्यामध्ये सुद्धा 150, 200, 250 अशा रेंजपासून तुम्हाला 700 रुपयापर्यंत त्यांच्याकडे छान असा व्हरायटी आहे. तर हे पहा, इथे ह्या तुम्हाला बस्त्यासाठीच्या 50 रुपयापासून हव्या आहेत साड्या, तर त्या आहेत. लाईट नाही आहे. तर हे पहा, इथे ह्यांच्याकडे वरच्या फ्लोअरवर हे डिझायनर पीस आहेत. लेहंगा म्हणजे आपल्याला नवरीसाठी वगैरे जे लेहंगे हवे असतात किंवा डिझायनर साड्या हव्या आहेत, तर त्यासुद्धा छान अशा आहेत. हे पाहू शकता तुम्ही.
काय रेंज आहे? हा सुद्धा छान असा डिझायनर पीस आहे आणि कलर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. तर हा 2600 रुपये आहे. हे पहा, यामध्ये कलर सुद्धा अवेलेबल आहेत. किती कलर आहेत यामध्ये? ओके, तर याच्यामध्ये सुंदर कलर आहेत, हे पहा. आणि हा डिस्काउंट प्राइस आहे की यावर काही डिस्काउंट होणार? ओके, तर ही डिस्काउंट प्राइस आहे आणि ही 2600ची साडी आहे. सिल्क, तर ही पहा, ही डोला सिल्क आहे आणि ही 1000 रुपये आहे, विथ ब्लाऊज आहे. ओके, तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी साडी आहे ही. तर तुम्हाला हळदीसाठी वगैरे जर पिवळा कलर हवा असेल तर त्यामध्येही सुंदर अशी आहे. आणि याच्यामध्ये किती कलर आहेत? ओके, आणि तुम्हाला यामध्ये डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तुमच्या बजेटमध्ये बसणारी अशा प्रकारे आहे. डिझाईन सुद्धा सुंदर आहे आणि ही प्राइस तुम्हाला होलसेल प्राइसमध्ये साडी मिळणार आहे. व्यवस्थित नाही दिसत. तर यामध्ये तुम्हाला ही बघ, bottle green, blue colour, red colour, yellow colour असे छान कलर आहेत. ह्या पहा, ह्या 500 रुपयामध्ये आहेत. पाहू शकता तुम्ही, सुंदर आहेत. तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला ज्या प्रकारे हवेत तर तुम्हाला इथे तुम्ही त्यांना प्राइस सांगू शकता की मला कितीपर्यंत हवं बजेटमध्ये. तर ही पाहू शकता 900 रुपयाला आहे. आणि ही कशी आहे तर ही पहा, ही सुद्धा डिझायनर आहे. तर ही डिझायनर आहे आणि ही 700 रुपयाला आहे. लाईटचा टेक्निकल इश्यू झालेला आहे त्यांच्याकडे, म्हणून लाईट नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसायला होणार नाहीये. दादा, ह्याची काय प्राइस आहे? 550. तर ही पहा, ही 550 मध्ये आहे. ह्या सर्व 550 आहेत का? ओके. आणि ही कशी आहे ब्ल्यू वाली?
ये 300 रुपये.
ओके, तर ही तुम्ही पाहू शकता, ही 300 रुपयाला आहे. तर तुम्हाला हा जो कॉर्नर आहे तर यामध्ये ह्या तुम्हाला सगळ्या 550 मध्ये साड्या मिळून जातील. आणि ह्या वरच्या कशा आहेत दादा? हा 550. तर ह्या सुद्धा 550लाच आहेत. हे पहा, सुद्धा कॉटनमध्ये आहेत. तुम्हाला आधी आता जर लग्नसराईमध्ये जर हव्या असतील तर हा छान असा पर्याय आहे. तर या साड्या तुम्हाला 6.5 तर सेम पीसेस हव्या असतील तर त्यांच्याकडे सुंदर अशा मिळून जातील. आणि साडी किती सुंदर आहे, ही 600च्या रेंजमध्ये आहे. 600 ना? आणि ब्लाऊज कसा आहे याच्यामध्ये, कॉन्ट्रास्ट आहे की रनिंग आहे? ओके, तर ब्लाऊज सुद्धा कॉन्ट्रास्ट आहे, छान आहेत. आणि यामध्ये तुम्हाला हे सर्व कलर मिळून जातील. कलर सुद्धा खूप सुंदर आहेत.
तुम्हाला बघा इकडे ताई लोक केवढ्या शॉपिंगसाठी आलेले आहेत. आपल्याला खाली जी सॅटिनमध्ये चंद्रकोर दाखवली त्यांनी, तर ती 300, 350मध्ये आहे आणि ही 550ला आहे. तर हे पहा, ही 550ला आहे. तर हे पहा, इथे पैठणी सुद्धा आहे त्यांच्याकडे. हिची काय रेंज आहे?
3000 रुपये.
ओके, 3000 रुपये. आणि ही अगदी आता
मार्केटचे रेट बघायला गेलं 7500, आपल्या होलसेलमध्ये 6000 पर्यंत.
ओके, तर मार्केट रेट जास्त आहे आणि इथे यांच्याकडे हा होलसेल रेटमध्ये तुम्हाला रेडी टू वेअर नऊवारी ऑप्शन आहे, छान आहे आणि प्युअर सिल्क आहेत.
प्युअर सिल्क.
काही अशा प्रकारे ही रेडी टू वेअर तुम्ही पाहू शकता. हे पोस्टर किती सुंदर आहे. तर अशा प्रकारे ही तुम्ही घेऊ शकता. ह्याची काय रेंज आहे दादा?
6000 असं मार्केटचे रेट 7500 पर्यंत जातो, तो आपला होलसेलमध्ये 6000, 6000.
ओके, तर ही स्टार्टिंग रेंज आहे 6.5. ओके, 6000 स्टार्टिंग रेंज आहे.
हां, स्टार्टिंग.
तर नऊवारीची जी तुम्हाला हे आहे स्टार्टिंग रेंज आहे ती यांच्याकडे 6000 रुपये आहे आणि छान अशा बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला ती मिळून जाईल.
पेशवाई सिल्क आहे.
म्हणजे तुम्ही अगदी एखाद्या वेळेस वापरून पुन्हा व्यवस्थित ती ठेवू शकता. आणि
हे तुम्हाला 2500 रुपयापासून भेटेल होलसेलचे रेट.
तर ओके, म्हणजे तुम्हाला ह्या होलसेल रेटमध्ये 2500 पासनं तुम्हाला या साड्या मिळून जातील. यामध्ये तुमचा खूपच वेळ आणि पैसासुद्धा वाचू शकतो आहे. आणि याची काय रेंज आहे दादा?
2500 रुपया, 3000चे 2500ला बसेल.
ओके, तर ही 2500ची. ओके, म्हणजे 3000ची आहे ही, तुम्हाला डिस्काउंट ऑफरमध्ये 2500मध्ये मिळून जाईल. आणि यामध्ये कलरसुद्धा मिळतील.
कलर आहे, 4-5 कलर येणार.
आणि हिची साईज फ्रीच येणार.
Size full size.
Okay, तर साईजसुद्धा तुम्हाला फ्री साईज येणार, म्हणजे तुम्हाला साईजचा इश्यू येणार नाही. आणि ब्लाऊज पीस त्याला अटॅच आहे, तो तुम्ही तुमच्या हिशोबाने शिवून घेऊ शकता.
ब्लाऊज पण आहे.
बाकी नऊवारी हव्या असतील तर त्यासुद्धा कलेक्शन खूप छान आहे.